जगाला शांतीचा संदेश देणारे महाकारण तथागत सम्यक संबुद्ध भगवंताने निर्माण केला सद्धम्म प्रचार आणि प्रसार करणारा पूजनीय भिक्खू संघ यांना त्रिवार वंदन प्रियदर्शी राजा सम्राट अशोक विश्वभूषण डॉक्टर असा आंबेडकर यांना अभिवादन भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म प्रथम खंड भाग दुसरा कायमचा संसार त्याग कपिलवस्तूहून राजगृहाकडे प्रयाण पाठ पहिला भाग दुसऱ्यामधील पाठ पहिला कपिलवस्तूहून राजगृहाकडे प्रयाण कपिलवस्तू सोडल्यावर मगध देशाची राजधानी राजगृह येथे जाण्याचा सिद्धार्थ गौतमाने विचार केला कपिलवस्तू सोडल्यावर मगध देशाची राजधानी राजगृह येथे जाण्याचा सिद्धार्थ गौतमाने विचार केला राजा बिंबिसार हा तेथे राज्य करीत होता राजा बिंबिसार हा तेथे राज्य करीत होता मोठमोठे तत्वज्ञ आणि विचारवंत यांनी राजगृह हे आपले मुख्य निवासस्थान बनविले होते हा विचार मनात ठेवून गंगेच्या वेगवान प्रवाहाची तमा न वाळगता तो तिचे पात्र ओलांडून पलीकडे गेला वाटेत तो प्रथम साकी नावाच्या एका ब्राह्मण योगिनीच्या आश्रमात थांबला नंतर तो पुढे पद्मा नावाच्या दुसऱ्या एका ब्राह्मण योगिनीच्या आश्रमात गेला आणि मग रैवत नावाच्या ब्राह्मण ऋषीच्या आश्रमात जाऊन राहिला त्या सर्वांनी त्याचे आदरातिथ्य केले त्याचे आकर्षक व्यक्तिमत्व उदात्त वागणूक आणि इतर सर्व पुरुषांना मागे टाकणारे त्याचे विलोभनीय सौंदर्य पाहिल्यावर त्या प्रदेशातील लोक त्याने अंगावर संन्यासाचे कपडे घातलेले पाहून आश्चर्य करू लागले अंगावर संन्यासाचे कपडे घातलेले पाहून आश्चर्य करू लागले त्याला पाहिल्यावर दुसरीकडे जात असलेल्या मनुष्य त्याला पाहिल्यावर दुसरीकडे जात असलेला मनुष्य निश्चल उभा राही तर उभा राहिलेला तर उभा असलेला मनुष्य त्याच्या मागोमाग चालू लागे सावकाश आणि गंभीरपणे चालत असलेला मनुष्य धावू लागे तर बसलेला मनुष्य एकदम उठून उभा राही काही लोक त्याला दोन्ही हातांनी वंदन करीत तर काही पूज्य बुद्धीने मस्तक नमून त्याला अभिवादन करीत काहीजण प्रेमळ शब्दांनी त्याला संबोधित कोणीही मनुष्य त्याला अभिवादन केल्याखेरीज जात नसे ज्यांनी रंगीबेरंगी कपडे घातले होते अशा लोकांना त्याला पाहून लाज वाते। वाते त्या वाटे वाटेल त्या विषयावर गप्पा मारणारे लोक गप्प होते वाटेल त्या विषयावर गप्पा मारणारे लोक गप्प होत त्याला पाहिल्यावर कुणाच्याही मनात वाईट विचार येत नसत त्याच्या भुवया त्याचा भाल प्रदेश त्याचे मुख त्याचे शरीर हात पाय किंवा त्याची चालण्याची ढब यांपैकी त्याच्या कोणत्याही भागाकडे एखाद्याची नजर गेली की त्या क्षणीच त्याची दृष्टी तेथे खिळून राही दीर्घ आणि खडतर प्रवास केल्यानंतर पाच टेकड्यांनी वेढलेल्या पर्वत पाच टेकड्यांनी वेढलेल्या पर्वत राजांनी पाच टेकड्यांनी वेढलेल्या पर्वतराजींनी रक्षलेल्या व सुशोभित केलेल्या आणि मंगल पवित्र अशा स्थळांनी पुनीत झालेल्या राजगृहनगरीत गौतम येऊन पोचला राजगृहास आल्यावर पांडव टेकडीच्या पायत्याशी एक जागा त्याने निवडली व तेथे तात्पुरती वस्ती करण्यासाठी एक लहान पर्णकुटी त्याने तयार केली राजगृहापासून कपिलवस्तू पायवाटेने जवळजवळ चारशे मैल अंतरावर आहे राजगृहापासून कपिलवस्तू पायवाटेने जवळजवळ चारशे मैल अंतरावर आहे हा सगळा दीर्घ प्रवास गौतमाने पायीस केला पा चारशे मैल किती होत असतो तिथून कपिलवस्तू किती दूर आहे पायी प्रवास केला इतकं बल त्यांच्याकडे होतं दोन राजा बिंबिसाराचा उपदेश दुसऱ्या दिवशी तो उठला आणि भिक्षेकरिता शहरात जाण्यासाठी निघाला दुसऱ्या दिवशी तो उठला आणि भिक्षेकरिता शैरात जाण्यासाठी निघाला फार मोठा जमा, त्या त्यावेळी त्याच्या भोवती जमला त्यावेळी मगधाधिपती मगधाधिपती श्रेणीय बिंबिसार राजाने राजवाड्याच्या बाहेर लोकांचा तो प्रचंड जनसमुदाय पाहिला आणि त्याने हे एवढे लोक जमण्याचे कारण काय याची विचारणा केली तेव्हा एका राजसेवकाने त्याला पुढ़ील पुढीलप्रमाणे हकीकत सांगितली ज्याच्याबद्दल ब्राह्मणांनी असे भविष्य वर्तविले होते की हा एक तर उच्चतम ज्ञान प्राप्त करून घेईल किंवा या पृथ्वीचा सम्राट होईल तोच हा शाक्यांच्या राजाचा पुत्र आहे त्यालाच पाहण्यासाठी लोक गर्दी करीत आहेत हे ऐकून आणि त्याचा अर्थ मनात ओळखून राजाने त्या सेवकाला लगेच आज्ञा दिली की जा तो कुणीकडे जात आहे ते पाहून मला येऊन सांग तो सेवक राजाची आज्ञा होताच त्या राजपुत्राच्या मागोमाग जाऊ लागला स्थिर नेत्रांनी आपल्या पुढील केवळ जो खडभर अंतरापर्यंतच पाहत शरीराचे अवयव आणि मनात भरकटणारे विचार कन्ह्यात ठेवून तो याचक श्रेष्ठ सावकाश आणि मोजून पावले टाकीत हळू आवाजात भिक्षा मागत चालला होता मिळेल ती भिक्षा स्वीकारून तो पर्वताच्या एका निवांत कोपऱ्यात जाऊन बसला आणि तेथे अन्न सेवन करून तो पांडव टेकडीवर चढवून गेला पा पांडव टेकडी कसा जुळतो इतिहास म्हणजे पांडव टेकडी बुद्धिजमच्या इतिहासातला भाग आहे बसला तेथे अन्न सेवन करून तो पांडव टेकडीवर चढवून गेला लोध्रवृक्षांनी दाटलेल्या आणि मयुरांच्या केकारवाणी निनादलेल्या या अरण्यात रक्तरंगाची वस्त्रे धारण रक्तरंगाची वस्त्रे धारण केलेला तो मानवजातीचा सूर्य पूर्व दिशेच्या बाल बालसूर्यासारखा तळपू लागला याप्रमाणे त्याला लक्षपूर्वक पाहिल्यावर त्या राजसेवकांनी राजाला सर्व हकीकत सांगितली आणि राजाने जेव्हा ती ऐकली तेव्हा अति आदराने आणि मोजकाच लवाजमा घेऊन तो स्वतः तिकडे जाण्यास निघाला पर्वताप्रमाणे धिप्पाड असा तो राजा टेकडी चढून गेला त्या ठिकाणी आसनस्त आणि जितेंद्रिय असा तेजस्वी गौतम त्याच्या दृष्टीस पडला जणू काही तो पर्वत हलत असून स्वतः गौतम हा त्या पर्वताचे शिखर आहे असा त्याला भास झाला म्हणजे त्या राजाला भगवान बुद्ध पर्वतासमान दिसले का जसा पर्वत होय बा म्हणजे पर्वत विशाल असते म्हणजे यावरून समजण्यात येते भ सिद्धार्थ गौतम बुद्ध हे विशाल पर्वता समान त्यांची उंची होती त्याला भास झाला शारीरिक सौंदर्य आणि पूर्ण मनशांती यामुळे वैशिष्ट्यपूर्ण दिसणाऱ्या गौतमाला त्या नराधिपतीने पाहिले आणि आश्चर्यचकित होऊन प्रेमपूर्ण आदरभावाने तो त्यांच्याजवळ गेला बिंबीसाराने मोठ्या आदराने त्याच्याजवळ जाऊन त्यांच्या शरीरस्वास्थाविषयी विचारपूस केली आणि गौतमाने तितक्याच ममत्वाने आपले मन स्वस्थ व शरीर सर्व व्याधीपासून मुक्त असल्याची खात्री दिली त्यानंतर तो राजा खडकाच्या स्वच्छ भागावर बसला आणि आपल्या मनस्थितीची कल्पना देण्याच्या हेतूने तो म्हणाला बाळ तुझ्या कुटुंबाशी माझी दृढ मैत्री आहे ती वंश परा, परागत असून तिची दृढता चांगली सिद्ध झालेली आहे म्हणूनच तुला काही सांगावे अशी इच्छा माझ्या मनात निर्माण झाली आहे माझे प्रेमाचे शब्द तू नीट ऐक सूर्यापासून ज्याचा प्रारंभ झाला आहे असा तुझा वंश नवतारुण्य डोळ्यांना भुरड घालणारे सौंदर्य याचा मी जेव्हा विचार करतो तेव्हा मला अचंबा वाटतो की इतर सर्व गोष्टींशी इतका विसंगत असा राजोप भोगापेक्षा सर्वस्वी संन्याशाचे जीवन जगण्याचा हा तुझा निर्धार तुझ्या मनात कसा निर्माण झाला प्रश्न तुझ्या अवयवांना रक्तचंदनाचा सुगंधच योग्य आहे रक्तवर्णाची ही जाडी भरडी वस्त्रे त्यांना शोभत नाहीत या तुझ्या हाताने प्रजाजनांचे रक्षण करावे दुसऱ्याने दिलेले अन्न धारण करणे त्याला शोभत नाही म्हणून सौजन्यशील युवका जर तुला तुझ्या वडिलांचे राज्य नको असेल तर माझ्या अर्ध्या राज्याचा तू ओदार स्वीकार कर कोण नाही म्हणून आजच्या काळात माझ्याजवळ पाचशे करोड आहे अर्धी संपत्ती तुले देतो कोण नाही म्हण माझ्याकडे बा बम मोठं असं शंभर एकर शेती आहे पन्नास एकर तुले देतो कोण नाही म्हण पण पा इतका मोठा ऑफर त्या राजानं सिद्धार्थ गौतमाला केला का माहिती अर्ध राज्य ठेव हो तू याप्रमाणे तू केलेस तर माझ्या अर्ध्या राज्याचा तू ओदार्याने स्वीकार कर याप्रमाणे तू केलेस तर तुझ्या आप्तसोकियांना दुःखाचे कारण उरणार नाही कालांतराने सार्वभौम सत्ता देखील अखेरीस गंभीर अशा पुरुषांच्या आश्रयासाठी धाव घेते म्हणून या बाबतीत तू मला उपकृत कर सज्जनांच्या सहाय्यामुळे सज्जनांच्या उत्कर्ष जास्त प्रभावी ठरतो सज्जनांच्या सहाय्यामुळे सज्जनांचा, सज्जनांचा उत्कर्ष जास्त प्रभावी ठरतो परंतु तुझ्या वंशाभिमानामुळे जर तुला माझ्याविषयी विश्वास वाटत नसेल तर अगणित अशा सज्ज असलेल्या सैन्यात आपल्या बाणासह सामील हो आणि मला मित्र मानून आपल्या शत्रूंना जिंक जिंकण्याचा प्रयत्न कर मला मित्र मानून आपल्या शत्रूंना जिंकण्याचा प्रयत्न कर म्हणून तू यापैकी एका गोष्टीचा स्वीकार कर धर्म संपत्ती आणि सुख यांच्या नियमांना अनुसरून तू वाघ प्रेम आणि इतर गुण यांना तो अनुसर जीवनाचीही तीन उद्दिष्टे आहेत जेव्हा माणसे मरतात तेव्हा केवळ या जगापुरताच त्यांचा अंत होतो जेव्हा माणसे मरतात तेव्हा केवळ या जगापुरताच त्यांचा अंत होतो म्हणून जीवनाच्या या तीन उद्दिष्टांना अनुसरून त्याची फलप्राप्ती करून घेण्यास तुझे हे व्यक्तिमत्व कारणीभूत होऊ दे असे म्हणतात की धर्म संपत्ती आणि सुख याची ज्यावेळी संपूर्ण प्राप्ती होते त्याचवेळी मानवी जीवनाचा हेतू पूर्ण होतो धनुष्याची दोरी खेचण्याचा धनुष्याची दोरी खेचण्यास लायक असलेले हे तुझे दोन बलवान बाहू निरुपयोगी राहू देऊ नकोस तेही पृथ्वीस तेही पृथ्वीच काय पण त्रैलोक्य जिंकण्यास अधिक समर्थ आहेत मी तुला हे प्रेमामुळे सांगत आहे सत्ता किंवा उद्धटपणामुळे नव्हे तुझा हा याचक वेश पाहून माझे मन अनुकंपेने भरून आले आहे आणि मी अश्रू ढाळीत आहे याचकाचे जीवन जगू इच्छिणाऱ्या गौतमा नामवंत अशा तुझ्या वंशाला साजेसे तुझे सौंदर्य वार्धक्य एवन नष्ट होण्यापूर्वी वेळ गेली नाही तोपर्यंत आत्ताच सर्व सुखाचा उपभोग घे वृद्ध मनुष्य धर्माने पुण्य मिळवू शकतो सुखोपभोगाच्या दृष्टीने वृद्धापकाळ असह्य असतो म्हणून असे म्हणतात की सुखे ही तरुणासाठी असतात संपत्ती मध्यम वयस्कर पुरुषासाठी असते आणि धर्म वृद्धांसाठी असतो आजच्या या जगात यौवन हे धर्म व संपत्ती याचा शत्रू आहे आजच्या जगात यौवन हे धर्म व संपत्ती याचा शत्रू आहे आपण स्वतःला सुकोपभोगापासून दूर ठेवण्याचा कितीही प्रयत्न केला तरी आपण त्याला टाळू शकत नाही म्हणून जिथे जिथे सुखे सापडतील तिथे तिथे तुझ्या योनाने त्याचा उपभोग घ्यावा वृद्धत्वाची प्रवृत्ती चिंतनाकडे असते ते गंभीर आणि शांत राहण्याच्या बाबतीत तत्पर असते फारसे आयाम न करता अपरिहार्यपणे हे विकारविरहित होते लज्जा हेही त्याचे कारण आहे म्हणून चंचल बाह्य वस्तूकडेच आकर्षित होणाऱ्या निष्काळजी उतावड्या आणि दूरदृष्टी असलेल्या <coughs> निष्काळजी उतावड्या आणि दूरदृष्टी नसलेल्या यवनाच्या फसव्या कालखंडामधून कालखंडामधून बाहेर पडल्यावर लोक अरण्यातून सुरक्षितपणे सुटका झालेल्या माणसाप्रमाणे सुटकेचा निश्वास टाकतात म्हणून अविचारी आणि भ्रामक असा हा योणाचा चंचल काल जाऊ दे आपल्या आयुष्यातील पूर्व भागातील वर्षे सुखाकरता राखून ठेवलेली असतात आपल्या आयुष्यातील वर्ष आपल्या आयुष्यातील पूर्व भागातील वर्षे सुखा करता राखून ठेवलेली असतात इंद्रियांच्या आसक्तीपासून आपण त्यांना दूर ठेवू शकत नाही किंवा धर्म हे जर खरोखर तुझे ध्येय असेल तर यज्ञ कर यद्न्यकर, यज्ञ करून सर्वोच्च अशा स्वर्गात आरोहण करणे ही तुझ्या कुटुंबाची अतिप्राचीन अशी प्रथा आहे मोठमोठ्या ऋषींनी जे ध्येय आत्मक्लेशाने गाठले त्याच ध्येयाची प्राप्ती सुवर्ण कंकणांनी ज्यांचे हात भरलेले असत ज्यांचे हात भरलेले असत आणि ज्यांचे चित्रविचित्र मुकुट रत्नांच्या प्रकाशामुळे चकाकत असत अशा राजर्षींनी यज्ञाच्या मार्गाने करून घेतली आहे अशा राजर्षींनी यज्ञाच्या मार्गाने करून घेतली आहे बघा राजा बिंबिसार सिद्धार्थ गौतमाशी संवाद साधत आहे का बा याच्या तू बाहेर नाही आणि धर संपत्ती जी आहे राजसत्ता याचा तू उपभोग घे तर ही चर्चा राजा बिंबिसार सिद्धार्थ गौतमाशी करत आहे त्याला त्या काय वस्त्रातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्या प्रयत्नामध्ये तो सफल होतो का हे आपण आता उद्याच्या भागामध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करूया तर उद्याला आहे गौतमाचे बिंबिसारास उत्तर पूर्वार्ध तर इथे थांबतो